स्वागत आहे तुमचं सर्वांचं तुमच्या लाडक्या युट्यूब चॅनल THOUGHTS OF YOUTHS मध्ये. आज आपला टॉपिक एकदम इंटरेस्टिंग आहे. बघायचं गेलं तर शब्दांची ताकद जे टॉपिक आपण घेतलेला, शब्दांची ताकद किती महत्वाची आहे. मला एवढंच सांगायचं आहे की जे जेव्हाही एक डिसिजन घ्यायचा असतो, डिसिजन म्हणजे दहावी नंतर काय करायचं, ट्वेल्थ नंतर, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, बरोबर आहे, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपण एक निर्णय घेत असतो की पुढचं शिक्षण काय घ्यायचं, बरोबर आहे. एक निर्णय घेत असतो आपण, एक निर्णय घेतो की पुढचं शिक्षण काय घ्यायचं आहे. तशाच प्रकारचा एक निर्णय सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. तो निर्णय म्हणजे की शब्दाचे जे तुमचे शब्द आहे ते कशा प्रकारे वापरायचे. मी काही दोन तीन तुम्हाला स्टोरी सांगतो, उदाहरण सांगतो, ज्यातून तुम्हाला समजेल की शब्दाची ताकद किती महत्वाची आहे. तुमचे भविष्य जे आहे ते भविष्य ठरवू शकते शब्द. हे खूप मोठी खूप मोठी गोष्ट आहे. शब्द दोन अक्षरी आहे, परंतु त्याची जी विशेषता आहे, त्याचं विश्लेषण जे आहे ते खूप मोठं आहे. ते दोन शब्दामध्ये मांडण्यासारखं नाही आहे. बघा की शब्द बोलताना गेलेला शब्द परत वापस येत नाही हे तुम्हाला जाणीव असली पाहिजे. दुसरं, तुम्ही काय बोलता हे महत्वाचं आहे, कारण की भविष्य ठरवले जाते याच्यावर. माणसाचं स्वभाव जो आहे तो शब्दावर ठरवला जातो. पुढचा व्यक्ती जर तुमच्याशी बोलत असेल तर त्याचा जो स्वभाव आहे ना तो शब्दावर ठरवला जातो. तशाच प्रकारे काही मी दोन एक लाईन घेतलेली आहे, त्यामध्ये मी एका साईडला लिहिलं होतं की मी करू शकत नाही, इथं लिहिलं आहे मी मी करू शकत नाही, आणि इथं मी लिहिलेलं आहे मी प्रयत्न करतो. शब्द त्यामध्ये चार आहे, यामध्ये तीन आहे. अर्थ पण किती विश्लेषण आहे, अर्थामध्ये किती विश्लेषण आहे बघा. मी करू शकत नाही पूर्णपणे निगेटिव्ह मध्ये जातो, आणि मी प्रयत्न करतो पॉझिटिव्ह मध्ये येते. जे सेंटेन्स पॉझिटिव्ह मध्ये येते ते किती इम्पॅक्ट पडू शकतो समोरच्यावर हे बी लक्षात घ्यायला पाहिजे. मी प्रयत्न करतोय म्हणजे तुम्ही पन्नास टक्के कार्य जे करत आहे त्या कार्याला तुम्ही सक्सेस रेट जो आहे तुमचा पन्नास टक्क्याने वाढतो जेव्हा तुम्ही मी प्रयत्न करतोय म्हणतो. आणि जेव्हा तुम्ही मी करू शकत नाही असं म्हणताय तेव्हा पन्नास टक्के त्या कार्यामधला जो सक्सेस रेट आहे तो तुम्ही कमी करून टाकता. हे खूप महत्वाचं आहे. मी काय सांगत आहे की बेस्ट स्टुडंट स्टुडंट अवॉर्ड असते, बरोबर आहे? स्टुडंट अवॉर्ड हा मोठमोठ्या कॅम्ब्रिज सारख्या युनिव्हर्सिटी झाल्या फॉरेनच्या, ऑक्सफर्ड झाली, भारतामध्ये भरपूरशा युनिव्हर्सिटीज आहे की ज्यामध्ये स्टुडंट अवॉर्ड जो हा दिला जातो. त्यामध्ये सर्वात महत्वाचं प्रमुख जर बघितलं जाते समोरच्याचं ते म्हणजे त्याचं बोलण्याची स्टाईल, पद्धत काय आहे, बरोबर आहे? पद्धत, बोलण्याची पद्धत कशी आहे, बोलण्याची पद्धत हे त्याच्या पूर्णपणे पन्नास टक्के युद्ध तिथंच जिंकते. दुसरं, तुम्ही दररोज काय बोलता, बरोबर आहे की नाही, हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर आता प्रयत्न केला की उद्यापासून जे आहे ते मी सकारात्मक बोलणं सुरू करतोय, मी प्रयत्न करू शकत नाही या जागी मी मी प्रयत्न करतो, असं जर तुम्ही सुरू केला, हा उपक्रम तुम्ही करून बघा, हा उपक्रम जो आहे ना तुम्ही करून बघा, खूप इम्पॅक्ट जो आहे तो तुमच्या याच्यावर पडेल, खूप इम्पॅक्ट पडेल. माणूस जो बोलतो तसं मन त्या प्रकारे काम करते, म्हणजे बोलण्याचा डायरेक्ट संपर्क हा मेंदूला जातो आणि त्या प्रकारची विचारसरणी जी आहे ती विचारसरणी तयार होते. आता यामध्ये एक पॉइंट मला अजून ऍड करायचा आहे, तो म्हणजे की कोणाशी कसं बोलायचं, कोणाशी कसं बोलायचं. एक उद्धटपणे तुमच्याशी बोलत असेल, बरोबर आहे, उद्धटपणे उद्धटपणे तर चेक करायची याची लेवल काय आहे. लेवल जर योग्य असेल, बरोबर, त्याची लेवल जर योग्य असेल तर बोलायचं. लेवल जर योग्य नसली आपल्या लेवलची, मला सांगा तुम्ही ग्रॅज्युएशन वाला मुलगा दहावीच्या मुलाच्या नादी लागेल का? बरोबर आहे. दहावीवाला एखादा मुलगा ग्रॅज्युएशन वाला मुलाला काही बोलत असेल तर ग्रॅज्युएशन वाला मुलगा काय काय समजेल, तर तो लहान आहे, जाऊ दे, त्याला कळत नाही, बरोबर आहे. त्याच प्रकारचे उद्धटपणे जर कोणी बोलत असेल तर समजायचं की याला मानसिक वृत्ती हा आपल्यापेक्षा कमी आहे. जास्तच बोलत असेल तर मग काही दुसऱ्या भाषेत सुद्धा समजून सांगता येते, निराळ्या पद्धतीमध्ये सुद्धा याच्यामध्ये कार्यशैली तुमची अवलंबून करू शकता. आपला टॉपिक हा आहे की शब्दाची ताकद किती महत्वाची आहे. संपूर्ण हे जे सांगितलं मी तुम्हाला, शब्दांची ताकद, तुमचं भविष्य ठरवणारे शब्द, हे कितीपर्यंत प्रॅक्टिकल आहे हे मी पुढे सांगतो. लक्षात ठेवा की एक उदाहरण देतो महाभारतामधलं. बघा, महाभारतामध्ये दोन जण होते, युद्ध करत होते, एक आहे कर्ण, एक आहे अर्जुन.
बरोबर. कर्णाचा जो रथ चालक होता त्याचं नाव होतं शल्य. काय होतं? शल्य. आणि आपल्या अर्जुनाचा जो होता ते होतं कृष्ण, बरोबर आहे, कृष्ण. शल्य आणि कृष्ण दोन जण होते. कर्ण जेव्हा बाण मारायचा तेव्हा शल्य खालून म्हणायचा परफेक्ट नाही, बरोबर नाही गेला. म्हणजे वारंवार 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 निगेटिव्ह कर्णाच्या डोक्यामध्ये घालायचा, जेणेकरून त्याची क्षमता सुद्धा त्या प्रकारची तयार व्हायला लागली. आणि अर्जुनाचा बाण फेल जरी गेला तरी कृष्ण म्हणायचे की खूप चांगलं, अतिउत्तम, यापेक्षा बी अजून जोरात बाण मारायला पाहिजे पार्थ. म्हणजे शब्द किती महत्वाचा आहे हे ध्यानात ठेवा. शैल्यान जर म्हटलं असेल कर्णाला की कर्ण या रणभूमीमध्ये केवळ तूच असा आहे की सगळ्यांना हरू शकतो, तर अजून याचा उत्साह वाढला असता. परंतु शल्य कर्णाची मानसिक क्षमता जी आहे ते सुद्धा कमी करण्याचा जे आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करत होता, जेणेकरून शब्द किती महत्वाचा आहे तुम्हाला समजेल. ते एक रणनीती झाली महाभारताची, मी उदाहरण सांगलं तुम्हाला. यामध्ये अर्जुन आणि कृष्णासमोर कोणाच चालते, बरोबर. दुसरं उदाहरण मी तुम्हाला सांगतो की एक व्यक्ती आहे, किंवा तुम्ही एक मूवी बघितली असेल, त्याला मूवीचं उदाहरण देतो तुम्हाला, पिक्चर मधलं लवकर समजते. मूवी देतो, बरोबर आहे, सगळ्यांनी बघितलं असेल पिक्चर भाग मिल्खा भाग, भाग मिल्खा, भाग मिल्खा, बरोबर आहे. भाग मिल्खा भाग मध्ये वारंवार जो आहे तो एक पाकिस्तानचा कोच राहते समोर, मिल्खाच्या समोर एक पाकिस्तानचा कोच असतो आणि तो वारंवार मिल्खाला म्हणतो की संभाल के दौड़ना मिल्खा, ये तुम्हारी जिंदगी की आखरी रेस है, बरोबर आहे. जेव्हा तो असं म्हणतो तेव्हा मिल्खा सिंग डाऊनफॉल मध्ये जात नाही, पण मिल्खा सिंग त्याला ते मनावर घेत नाही. मिल्खा सिंग उत्तर देतो उलट की ये मेरी जिंदगी की आखरी रेस है तो मैं दौड़ूंगा भी वैसे ही. शब्द, फक्त शब्द. मिल्खा सिंगना म्हटलं असतं नाही खरंच आपली शेवटची रेस दिसते, हे काही पळायला पुरत नाही, तर पन्नास टक्के तो रेस तिथे हारला असता.
परंतु मिल्खा सिंगने तसं न म्हणता शब्द बदलले आणि शब्द बदलताना त्यांनी सांगितलं की शेवटची रेस आहे तर त्याच्याच प्रकारे मी सुद्धा पळणार. म्हणजे किती महत्वाचा शब्द बघा. त्याच्यानंतर भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की जो आपला मेंदू आहे हा आपण काय बोलतो याच्यावर पूर्णपणे कार्य करतो. तुम्ही ज्या प्रकारे बोलतात ना त्या प्रकारे तुमचा मेंदू कार्य करत असतो. त्याच प्रकारे कार्य केल्यानंतर तो कृती त्याच प्रकारे करतो आणि कृती त्या प्रकारे केल्यानंतर समस्या सुद्धा त्याच प्रकारची तुमच्यासमोर उभी राहते. शब्द गोड असला तर मनाला रिस्पॉन्स जो जाईल तो गोड जाईल, बरोबर? आणि मनाला रिस्पॉन्स गोड गेला, जे टास्क करायचं आहे ते गोड जाईल, योग्य जाईल. आणि जे टास्क करायचं आहे ते योग्य गेल्यानंतर रिझल्ट सुद्धा योग्य मिळेल. म्हणजे किती महत्वाचं आहे हे दोन शब्द. शब्द दोन शब्द किती महत्वाचे आहे आणि याची ताकद किती आहे हे समजून घ्या. एक चंद्रगुप्त चंद्रगुप्त मौर्य जो आहे हा घडवण्यामागे चाणक्याचं सगळ्यात मोठं जर कोणतं यंत्र असेल तर ते आहे फक्त शब्द. चाणक्याने शब्दाच्या आधारावर चंद्रगुप्त मौर्य तयार केला आणि भारताच्या गादीवर बसवला. शब्द जो बोलला गेला तो वापस येत नसतो आणि एक वेळ तर तो बोलायला नको. जर आपल्याच्याने एखादी कृती होत नसेल तर बोलायला नको, लेकिन बोललेला शब्द हा वापस येत नसतो. ते म्हणतात ना आपल्याकडे जखमेचे घाव जे आहे ते बरे होतात, बोलण्याचे घाव जे आहे ते तसेच राहतात. तर खूप मोठा टॉपिक मला असा वाटला की शब्द घ्यायला पाहिजे. शब्दाची ताकद किती आहे आणि कशा प्रकारे तुम्ही त्या शब्दावर, प्रत्येक शब्दावर योग्य विश्लेषण जे आहे ते आपण करतो. नसीब नावाचा एक कन्सेप्ट आहे. नसीब हे जे यंग यंग जनरेशन आहे, जसं की ग्रॅज्युएशनवर आता आहे किंवा दहावी बारावीवर जे जनरेशन आहे, त्या जनरेशनने या शब्दाकडे थोडं दुर्लक्ष केलं तरी चालते. बघा, चाळीस पार नंतर या शब्दावर ज्यादा भर दिला जातो.
एखादी कृती तुमच्यासाठी लिहिलेली आहे, ठीक आहे, लिहिलेली आहे, काही असेल नसेल, कोणी हा सम-, समजते कोणी नाही समजते, तो ज्याचा त्याचा विषय. पण नशीब हा शब्द जो आहे तर तुम्ही धरून चालले तर मला कुठे वाटते की जे टार्गेट तुम्हाला कंप्लीट करायचं आहे ते कंप्लीट होणार नाही. त्याच्यापेक्षा नशीब या शब्दाकडे न बघता कर्म याला प्रेफरन्स दिला तर खूप चांगलं होईल. आणि ह्याला प्रेफरन्स देण्यासाठी परत काय येते, वाणी. <laughs> जे भारतातले मोठमोठे संत आहे, तुकाराम महाराज कशाने मोठे झाले? तुकाराम महाराज कशाने मोठे झाले महाराष्ट्रामध्ये? तुकाराम महाराज तुम्हाला माहित आहे कोण आहे, कशाने मोठे झाले ते? त्यांच्याकडे सावकार होते ते, त्यांनी त्यांची इस्टेट सुद्धा विकून लोकांची जे मदत जी आहे ते केली, पण त्या मदतीच्या आधारावर त्यांना कोणी ओळखत नाही. त्यांना केवळ ओळखलं जाते त्यांच्या शब्दामुळे. शब्दातून बनली वाणी, वाणीमधून बनला गाथा, बरोबर आहे. आणि ज्याचा गाथा ठिकाणावर आहे, माथा तर ठिकाणावर राहणारच आहे ना बाबा. हे शब्द आहे, शब्द, शब्दभेदी बाण, शब्द बाणासारखे तुमच्या हृदयाला छेदू शकतात, तुमच्या मनावर परिणाम करू शकतात. इतकं विश्लेषण रूप जे आहे ते शब्दाला प्राप्त आहे. उपक्रम झाले, पद्धत झाली, ह्या भरपूर अशा गोष्टी ज्या आहेत त्या ध्यानात ठेवण्यासारख्या आहेत. काही वेळा आपण आपला बोललेला शब्द हा दुसऱ्यांना किती त्याच्यावर परिणाम करू शकतो हे पाहण्यासाठी तुम्ही उपक्रम करा. मला तरी वाटते तुम्ही असा उपक्रम करा की मी कम कमीत कमी पाच दिवस निगेटिव्ह बोलणारच नाही, निगेटिव्ह विचार करणार नाही, पॉझिटिव्ह, ओनली पॉझिटिव्ह. आणि त्याच्यानंतर इफेक्ट बघा, निगेटिव्ह बोलायचंच नाही, पॉझिटिव्ह ओनली. तर इफेक्ट बघा किती त्याचा इफेक्ट जो आहे तो तुमच्यावर होईल नक्की. मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो की याच्यावर खूप मोठा विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे. फक्त काय एखादा म्हणेल काय नशीब वगैरे हे काय लावलं बुवा, परंतु हे पहिली जी स्टेप असते बघा, घर बांधताना पहिया जो आहे ना तो मजबूत ठेवला पाहिजे. तुमच्याकडे शब्दच नसेल तर तुम्ही सक्सेस नाही होऊ शकत, पुढे नाही जाऊ शकत. नॉलेज कमी असलं चालते. बघा काही विद्यार्थी नॉलेज म्हणजे lots of information store in mind, त्याला नॉलेज म्हणतात. काय नॉलेज कशाला म्हणतात? Lot of information store in mind.
He is a brilliant in people perspective. मला हे वाटत नाही. खरा ज्ञानी तो आहे ज्याच्या शब्दाची ताकद आहे, बरोबर आहे? आणि केवळ ताकद नाही तर ती कृती आहे. आणि असे खूप लोक आहेत की जे त्यांच्या शब्दाच्या जोरावर दुनिया सुद्धा जिंकू शकतात. सोनू शर्मा बघितला असेल, सोनू शर्मा. सोनू शर्माकडे आहे काय? फक्त शब्द आहे, दुसरं काहीच नाही. सोनू शर्माकडे काय आहे मला सांगा ना तुम्ही. शब्दाच्या जोरावर त्यांचं साम्राज्य उभा आहे, केवळ शब्द. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल नितीन पाटील, फक्त शब्द. हे खूप मोठे मोठे लोक जे आहेत ते फक्त शब्दाच्या आधारावर पुढे गेलेले आहेत. यांनी निरनिराळ्या पद्धतीनुसार विश्लेषण करून आणले. जसं एक साधारण जो शब्द असला तर त्या साधारण शब्दाचा कितीतरी विश्लेषण करून गोड शब्द त्यामधून कसा निघेल आणि तो लोकांवर कसा इम्पॅक्ट करेल हे काढण्याचा त्या लोकांनी प्रयत्न केला. आणि असेच लोक जे आहेत ते समोरच्याला भावतात आणि त्याच्यानंतर जे आहे ते दुसऱ्यामध्ये सुद्धा परिवर्तन करण्यासाठी ते योग्य जे आहे ते योग्य ठरतात. त्याचनंतर व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी तुम्हाला नवीन जे आपले व्हिडिओज आहेत ते लगेच येणार आहे. Coaching related, science and tech related लवकर व्हिडिओज टाकतो. त्याचनंतर काही अपडेट जे आहे लेटेस्ट अपडेट सुद्धा स्कॉलरशिप रिलेटेड मला सुद्धा खूप कमेंट आल्या, स्कॉलरशिप रिलेटेड सुद्धा मी टाकेल, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर इतर आपले जे सबस्क्रायबर आहे त्या सबस्क्रायबरने कन्सिस्टन्सी व्हिडिओ जे आहे त्या व्हिडिओला फॉलो, लाईक, शेअर करा. नवीन जे येणार आहेत त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन क्लिक केल्याशिवाय राहू नका. बेल आयकॉन खूप महत्वाचं आहे, त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे नोटिफिकेशन येणार नाही. तर एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.